राधे राधे. गोमातेच्या सेवेसाठी दिलेल्या काही रकमेतून महागाव कमळेश्वर संस्थान असेल, हिंदू मुस्लिम समाजाचे बांधव असतील महागाव कसब्यामधले, धर्मेंद्र दादा दुधे यांच्या आयोजनातर्फे जी कथा झाली होती महागाव कसब्यामध्ये, त्याच्यातून भरपूर प्रतिसाद मिळाला गोमातेच्या सेवेसाठी. तर त्याच प्रथमतः आज पहिली गाडी खाली केलेली आहे, अजून भरपूर गाड्या येतील. आता त्या गोमातेच्या सेवेसाठी हा चारा खाली करण्यात येतोय. त्याच्यानंतर <clears throat> Panchmukhi Hanuman मित्र मंडळ आहे अंजनगाव सुर्जीचं. तदनंतर कढोली म्हणून एक गाव आहे, तिथलं आमचं किशोर भाऊ असतील, ज्ञानदीप आमचं छोटंसं पिल्लू आहे तो, त्याच्यानंतर मनोजदादा आहेत कलाल, असे जिथे जिथे माझ्या कथा होतात, श्रीमद भागवत, रामायण, शिवमहापुराण कथा, तर सरस कथा आहेत. आणि अशा कथेच्या माध्यमातून गोमातेसाठी जे दान तुम्ही देतात त्याचं हे एक अपडेट म्हणून टाकतोय. राधे राधे.